भोगीच्या दिवशी केली जाणारी ही आहे भोगीचीभाजी. मकरसंक्रांतीच्या आदल्या दिवशी म्हणजेच भोगीच्या दिवशी ही भाजी बनवली जाते. या दिवसाचं महत्त्व असं आहे की या काळात हिवाळी हंगामात ताज्या भाज्या मार्केटमध्ये भरपूर प्रमाणामध्ये येतात. त्या सगळ्या भाज्या वापरून ही भोगीचीभाजी केली जाते. भरपूर तीळ, शेंगदाणे, बाजरीची भाकरी असा भोगीच्या दिवशी जेवणाचा थाट घातला जातो. ज्या भाज्या तुम्हाला सहज मिळतील त्या सगळ्या भाज्या भोगीच्या भाजीसाठी वापरल्या जातात. इथे मी गाजर घेतलेला आहे, शेवग्याची शेंग घेतलेली आहे, हरभरे घेतलेत, वांगी घेतली आहे, सोयाबीनचे दाणे घेतलेले आहेत, पावटा घेतलेला आहे, हिरवे वाटाणे घेतलेले आहेत. सगळ्या भाज्या तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये चिरून घ्यायच्या आहेत. वांग्याच्या मी मोठ्या मोठ्या फोडी करून घेतल्या होत्या, गाजर पण उभा चिरून घेतला आहे. साधारणतः 3 ते 4 टेबलस्पून शेंगदाणे गरम पाण्यामध्ये मी भिजत ठेवले होते. आता ह्याच्यामध्ये घेताना मी सोयाबीनचे दाणेसुद्धा घेतलेले आहेत, पावटासुद्धा घेतलेला आहे, घेवडासुद्धा घेतलेला आहे. पण तुम्हाला जी भाजी सहज मिळेल त्या भाज्या तुम्ही यासाठी वापरू शकतात. आता आपल्याला वाटण करायचं आहे. देवाचं नैवेद्य असल्यामुळे आम्ही ह्याच्यामध्ये कांदा लसूण नाही वापरत. भरपूर कोथिंबीर घेतली आहे मी देठासकट. जितकं तिखट आवडेल त्याप्रमाणे हिरव्या मिरच्या आणि 2 इंच इतकं मी आलं घेतलं आहे. 3 टेबलस्पून सुकं खोबरं घेतलेलं आहे, 2 टेबलस्पून तीळ आहे आणि 1 टेबलस्पून शेंगदाणे आहेत. तव्यावरती सुरुवातीला शेंगदाणे भाजून घेऊया. त्यामध्ये टाकूया आपण तीळ. इथे मी घेताना पांढरे तीळ घेतलेत, तुम्ही अनपॉलिश तीळसुद्धा वापरू शकतात. 2 टेबलस्पून मी तीळ घेतलेले आहेत आणि 3 टेबलस्पून सुकं खोबरं आहे. सुकं खोबऱ्याच्या जागी तुम्ही इथे ओलं खोबरंसुद्धा घेऊ शकतात. खूप जास्त आपल्याला भाजायचं नाही आहे, फक्त गरम होईपर्यंत आपण भाजून घेतले आणि थोडंसं कोमट असताना मिक्सरला मी ग्राइंड करून घेतलेलं आहे. पहिल्यांदा हे सगळं आपण ग्राइंड करणार आहोत, मग त्याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर, आलं आणि हिरवी मिरची घालायची आहे. या भाजीमध्ये लाल मिरची पावडर खूप कमी घालणार आहे, त्याच्यामुळे मिरच्यांचं प्रमाण मी थोडं जास्त ठेवलं होतं. पाव वाटी पाणी घातले आणि मिक्सरला याची पेस्ट केलेली आहे. पेस्ट एकदम फाईन असणं खूप जास्त गरजेचं आहे. चला आता भाजी बनवूया. कढईमध्ये साधारणतः 6 ते 7 टेबलस्पून तेल घेतले. या भाजीला तेलाचं प्रमाण थोडं जास्त ठेवावं लागतं. आता त्याच्यामध्ये मोहरी घातले, जिरं घातले आणि हिंग घातलेलं आहे. आता जे आपण वाटण केलं होतं ते खमंग आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे.
अप्रतिम चवीची अशी ही भोगीचीभाजी तयार होते. आमच्या घरी कायम याच पद्धतीने भाजी केली जाते, तीच पद्धत मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. हळद घातलेला आहे आणि फक्त अर्धा टेबलस्पून लाल मिरची पावडर घेतलेला आहे. आता भाज्या आपण ज्या कापून ठेवल्या होत्या त्या सगळ्या टाकूया. वांगं घातलेलं आहे, त्याच्यामध्ये मी पावटा घेतलेला आहे, घेवडा आहे, शेपट्याच्या शेंगा आहेत, तुरीचे दाणे आहेत, वाटाणे आहेत, भिजून ठेवलेले शेंगदाणे आहेत. आधी सुरुवातीला खमंग परतून घेऊया मसाल्यासकट. आता मिक्सरचं जार जे होतं त्याच्यामध्ये खूप मसाला चिकटला होता, त्याच्यात पाणी घातलं मी एक वाटी आणि पाणी गरम करून आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आधी भाज्या चांगल्या मस्त परतून घ्यायच्या आहेत, किचनमध्ये मस्त घमघमाट येईपर्यंत, आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला उकळतं एक वाटी पाणी घालायचं आहे. ही भाजी मी खूप जास्त पातळ रस्सा नव्हती केली, त्यामुळे फक्त एक वाटी पाणी घातलं. तुम्हाला जर जास्त पातळ रस्सा हवा असेल तर पाण्याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकतात. आता यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि झाकून आपल्याला कमीत कमी ही भाजी 15 ते 20 मिनटं शिजवायचं आहे. गॅस मंद ठेवायचा आहे. भाज्या थोड्या शिजल्यानंतर फक्त एक टॅमॅटो मी बारीक चिरून यामध्ये टाकला होता. टॅमॅटोच्या जागी तुम्ही इथे चिंचसुद्धा घेऊ शकतात. भाजी पूर्णपणे शिजल्यानंतर ह्याच्यामध्ये आपला छोटासा गोळा एक गुळाचा टाकायचा आहे. आता भोगीचीभाजी आहे, संक्रांत आहे, म्हणजे तीळ, गूळ, शेंगदाणे हे तर हवेच हवे. तुम्हाला जर गूळ आवडत नसेल तर तुम्ही स्किप केलं तरीसुद्धा चालेल, पण एकदम छोटा खडा मी इथे गुळाचा घातला होता. बघा किती छान मस्त भाजी इथे मिळून आलेली आहे. वरती तेलाचा तवंग सुटला की गॅस आपल्याला बंद करायचा आहे. तयार झाली अप्रतिम चवीची भोगीचीभाजी. रेसिपी आवडली असेल तर नक्की आमच्या रेसिपीला लाईक करा, यूट्यूब चॅनल खाद्यजत्राला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा.